एखाद्या डायबिटिक पेशंटला इंटेन्शनल मसल गेन करणं किंवा वेट गेन करणं खरंच चॅलेंजिंग आहे. आणि हे चॅलेंजिंग असण्याचं कारण हे की आपल्या मसल गेनचा एक बेसिक रूल आहे, तो म्हणजे सरप्लसमध्ये खाणं. सरप्लसमध्ये खाणं म्हणजेच आपल्याला आपलं वेट मेंटेन ठेवण्यासाठी जेवढं खावं लागतं त्याच्यापेक्षा थोडं जास्त खाणं. पण एखाद्या डायबिटिक पेशंटनी जास्त खायला सुरुवात केली की त्याच्या शुगर लेवल वाढण्याची शक्यता तयार होते. पण हे सगळं जरी चॅलेंजिंग असेल तरी देखील डायबिटिक पेशंटला मसल गेन करणं शक्य आहे. पण त्यासाठी काही बेसिक रूल फॉलो करावे लागतात आणि त्या रूल मधला सगळ्यात पहिला रूल हा आहे की तुम्ही जेव्हाही तुमचं मसल गेन करायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या शुगर लेवल भलेही औषधं घेऊन का होईना मात्र त्या कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे. ॲब्सोल्युटली कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे. तुमच्या शुगर लेवल ऑलरेडी वाढलेलं आहे आणि त्यात तुम्ही मसल गेन करायचा प्रयत्न करताय तर तुमच्या शुगर लेवल सरप्लसमध्ये खाल्ल्यामुळे अजून वाढत जातील. दुसरा रूल हा आहे की तुमचं फॅट पर्सेंटेज कंट्रोलमध्ये असणं. जेव्हाही तुम्ही मसल गेनची जर्नी स्टार्ट कराल तेव्हा तुमच्या शरीरावरती ऑलरेडी भरपूर फॅट आहे आणि तुम्ही सरप्लसमध्ये खाऊन तुमचं मसल गेन करायला गेलात तर तुमच्या फॅट पर्सेंटेजमध्ये अजून वाढ होईल आणि त्या वाढलेल्या फॅट पर्सेंटेजमुळे तुमचा इन्सुलिन रेझिस्टन्स वाढत जाईल, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी कमी होत जाईल आणि त्याच्यामुळे तुमच्या शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहणार नाही. त्यामुळं मसल गेन करण्या अगोदर तुम्ही तुमचं फॅट पर्सेंटेज कंट्रोलमध्ये असणं गरजेचं आहे. तिसरा एक महत्वाचा रूल आहे म्हणजे इंटेन्सिटी, वर्कआउटची इंटेन्सिटी. जर तुमची वर्कआउटची इंटेन्सिटी तुम्ही वाढवली तरच तुमचा मसल गेन होणार आहे. तुम्ही तुमचं फॅट पर्सेंटेज कमी करताना जेवढी वर्कआउटची इंटेन्सिटी होती त्याच्यापेक्षा जास्त इंटेन्सिटी तुम्हाला वर्कआउट करावं लागेल आणि त्याच्यातून जो मसलचा ब्रेकडाऊन होईल आणि त्या ब्रेकडाऊन मधून जो नवीन मसल फायबर बनेल त्या मसल फायबरला इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी जास्त असेल, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी असेल आणि त्याच्यातून तुमच्या शुगर लेवल मॅनेज होत राहतील आणि त्याच्यातून तुमचा मसल गेनही होत राहील. चौथी एक महत्वाची गोष्ट आहे म्हणजे आपल्या डाएटमध्ये असे काही फूड तुम्ही ऍड करू शकता ज्याच्यामुळे तुमची इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढू शकते, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी होऊ शकतो आणि त्याच्यातून तुमच्या शुगर लेवल मॅनेज होऊ शकतात आणि त्याच्यातून तुमचा मसल मास वाढू शकतो. आणि त्याच्यामध्ये असे काही फूड आहेत जसे की तुमच्या ओट्समध्ये असलेले बिटा ग्लुकॉन्स किंवा डाळिंबामधले असलेले ॲलर्जिक ऍसिड किंवा फर्मेंटेड फूड आणि हाय फायबर डाएटच्या कॉम्बिनेशनमुळे आपल्या लार्ज इंटेस्टाईन मध्ये सिक्रेट होत होणारं जी एल पी वन नावाचं अँटी डायबेटिक हार्मोन हे सगळे तुमचं इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढवायला, इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करायला आणि त्याच्यातून तुमच्या शुगर लेवल मॅनेज करायला मदत करतील आणि त्याच्यामुळे तुमचा मसल गेनचा जर्नी सोपा होत जाईल. पण हे सगळं करत असताना तुम्ही तुमचं वेट मॉनिटर करत राहणं, तुम्ही तुमची बॉडी कंपोजिशन चेक करत राहणं, तुम्ही तुमचं फॅट पर्सेंटेज चेक करत राहणं, तुमची बॉडीची कंडिशन चेक करत राहणं तेवढंच महत्वाचं ठरतं.